पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. त्यासोबतच वयवाढीवर सुद्धा काय तोडगा निघाला आहे याविषयी आपण समोर व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती विषयी आलेल्या अपडेट्सची माहिती वेळोवेळी आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळत राहील. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण मागे एक व्हिडिओ बनवून टाकला होता, त्यात आपण अशी माहिती दिली होती की एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत पोलीस भरतीविषयी काहीतरी सकारात्मक अपडेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक परिपत्रक आलं आहे, ते आपण पाहून घेऊया. त्यासोबतच वयवाढीवर सुद्धा तोडगा काय निघाला आहे हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर समजावून सांगणार आहो. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे. महाराष्ट्र शासन पोलीस महासंचालक शिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबईवरून. तर विद्यार्थी मित्रांनो, दिनांक पाहून घ्या, पंधरा चार दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. तर याचा विषय पाहून घ्या, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची पूर्वतयारीची बैठक. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या पूर्वतयारीची बैठक आहे. उपरोक्त विषयास अनुसरून पोलीस भरती दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की खालील नमूद अधिकारी सदर बैठकीकरिता सोबत जोडलेल्या सहपत्रानुसार आवश्यक ती माहितीसह सदर बैठकीमध्ये उपस्थित राहावे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या कार्यालयाचे नाव आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी उपस्थित राहणारे संबंधित अधिकारी. पोलीस आयुक्त बृहमुंबई कार्यालय, सह पोलीस आयुक्त, पोलीस उपआयुक्त व कार्यालय अधीक्षक व आस्थापना लिपिक. त्यानंतर पाहून घ्या पोलीस आयुक्त ठाणे शहर, त्यानंतर पोलीस आयुक्त पुणे शहर, पोलीस आयुक्त नागपूर शहर, पोलीस आयुक्त नवी मुंबई, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस आयुक्त औरंगाबाद शहर, पोलीस आयुक्त अमरावती शहर, पोलीस आयुक्त सोलापूर शहर आणि पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई. तर विद्यार्थी मित्रांनो, या पोलीस आयुक्तालयाचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, अधीक्षक या लोकांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकीत जॉईन करण्याचे आदेश दिलेले आहे. सतरा तारखेला ही बैठक होणार आहे अकरा वाजता आणि उपरोक्त व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने खाली नमूद नमूद लिंकद्वारे बैठकीस उपस्थित राहावे. तर ही लिंक दिलेली आहे त्यांना उपस्थित राहण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, एस बी कुलकर्णी कार्यालय अधीक्षक अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे करिता सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस भरतीच्या पूर्वतयारीची बैठक होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयवाढीवर तोडगा काय निघणार. तर सतरा तारखेला होत असलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मीटिंगमध्ये काहीतरी सकारात्मक तोडगा निघण्याची शक्यता आहे. पण त्यासोबतच ज्या मुलांचे वय सप्टेंबर महिन्यापर्यंत संपत असेल अशा मुलांसाठी पोलीस भरतीची जाहिरात मे महिन्याच्या पहिल्या हप्त्यात येण्याची दाट शक्यता आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. विद्यार्थ्यांनो, तुमचं जर वय आता संपत असेल या दोन तीन महिन्यात तर तुम्हाला एक चान्स मिळण्याची दाट शक्यता आहे. पोलीस भरतीची जाहिरात मे महिन्याच्या सुरुवातीला येण्याची दाट शक्यता आहे. तुमची शारीरिक चाचणी व पेपर सप्टेंबर महिन्याच्या नंतर म्हणजेच गणेश विसर्जन झाल्याच्या नंतरच होणार आहे. जशी आपल्याला मागं पेपरवर माहिती आली होती की सध्या उन्हाळा चालू आहे आणि यानंतरचा पावसाळा असल्यामुळे भरती घेता येणार नाही, त्यामुळे तुमची भरती ही काही दिवस उशिरा होईल. पण तुमची जी पोलीस भरतीची जाहिरात आहे मे महिन्याच्या सुरुवातीलाच येण्याची दाट शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला पोलीस भरतीविषयी, वनरक्षक भरतीविषयी, अन्य कोणत्याही सरकारी नोकरीविषयी आलेल्या अपडेट्सची माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.